जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झालाय मोठा विजय, भाजपाचा दारुण पराभव. या निवडणुकीमध्ये भाजपाला दारुण पराभव स्वीकारावा लागला. शिवसेनेच्या शिलेदारांनी गुलाल उधळून मिरवणूक काढून केलाय मोठा इतिहास. नेमकं काय झालं या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये, कोणाच्या किती जागा आल्या ते आपण सविस्तर बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तसेच इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण बघूया नेमकं काय झालंय, कोणत्या नेत्याला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शिवसेना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यापासून अनेक ठिकाणी पॉझिटिव्ह रिझल्ट येत आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपासहित शिंदे गटाचे सुद्धा धाबे दणाणले आहेत. कारण राज ठाकरे यांचं वक्तृत्व, उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य आणि दोन्ही कार्यकर्त्यांची ताकद यामुळे ठाकरे ज्या ज्या ठिकाणी निवडणूक होतील तिथे जिंकणार असा आत्मविश्वास असल्याने आता ही महत्त्वाची निवडणूक झाली. गेल्या 4 ते 5 दिवसापासून राज्यात मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे अनेक न्यूज चॅनलवर न दाखवलेली ही महत्त्वाची बातमी आपण प्रथमच आपल्या चॅनलवर बघत आहोत. नक्की शेअर करा. गेल्या काही दिवसापासून ठाकरे यांच्या पक्षात इन्कमिंग सुद्धा जोरात झालं होतं. अनेक ठिकाणी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येणाऱ्या काळात आहेत, त्यामुळे अनेक पक्ष अगोदर पॉझिटिव्ह रिझल्ट येण्यासाठी छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये गुंतलेले असताना ठाकरेंचे शिलेदारांनी भाजपाचं दारुण पराभव केलेला आहे आणि 19 पैकी 19 जागा जिंकून इतिहास निर्माण केलेला आहे. वाशिम तालुक्यातील मंगरुळपीर येथे काल आलेल्या निकालामध्ये ठाकरेंचे 19 पैकी 19 शिलेदार जिंकले. सहकार निर्माण सोसायटीमध्ये झालेल्या या निवडणुकीमध्ये भाजपाने सामदाम दंडभेद वापरलं, परंतु त्यांच्या शिलेदारांना हवं तसं यश मिळालं नाही आणि 19 पैकी 19 जागेंवर ठाकरेंचे शिलेदार जिंकले. भाजपाने अनेक ठिकाणी सर्व काही सत्तेचा वापर केला. त्यांच्या मंत्र्यांनी विशेष लक्ष देऊन तळ ठोकून तिथे 2 ते 3 दिवस बसले होते. मात्र उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे खासदार असलेले संजय देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी आणि सर्व शिलेदारांनी मिळून गुलाल उधळला आणि 19 पैकी 19 जागांवर प्रचंड असा मोठा इतिहास निर्माण करून जागा जिंकल्या. प्रथमच तेथील सत्ताधारी पक्ष भाजपाने शिंदे गटाला सत्तेवरून दूर लोटण्यात ठाकरेंच्या पक्षाला यश मिळालेलं असून पुढील काळात सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा आम्ही असाच भाजपाला धक्का देणार असं तेथील स्थानिक नेत्यांनी सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपाचा असाच छोट्या मोठ्या निवडणुकामध्ये पराभव का होतो आणि मोठ्या निवडणुकामध्ये ते कसे जिंकतात, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.